वेंगुर्ला शहरातील बंदर भाग असेल किंवा मध्यवर्ती भाग असेल, या भागांचा विकास करणं किंवा विकास कामांच्या दृष्टीनं निधी गोळा करणं यासाठी कुठला पक्ष अधिक प्रभावशीलरित्या कार्यरत राहील असं तुम्हाला वाटतंय?
आतापर्यंत एकंदरीत वातावरण बघता सग सर्वच पक्ष आपण ह्या विभागाचा विकास करणार असं सांगत आहेत. पण ह्या पक्षामधून समजा शिंदे गट आणि भाजप या दोघांपैकी कोण एक एकही जण निवडून आले तर दोघेही जण यशस्वी म्हणजे फंड्स आणण्यात यशस्वी होईल असं मला वाटतं.
लाडकी बहीण योजनेचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल, मुख्यमंत्र्यांना की उपमुख्यमंत्र्यांना?
नक्कीच मुख्यमंत्र्यांना, देवेंद्र फडणवीस यांना, कारण केंद्रात आणि राज्यात भाजपचीच सत्ता आहे आणि नगराध्यक्ष जर भाजपचेच निवडून आले तर पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महिला सक्षमीकरणासाठी योग्य कार्यक्रम राबवता येतील.